आपल्या भारताला अतिशय जुना असा ऐतिहासिक वारसा आहे. इथली अनेक गावं, अनेक शहरं अशी आहेत ज्यांना स्वतःचा असा हजारो वर्षांचा इतिहास आहे आणि ते आपलं वेगळेपण जपून आहेत. आपल्या याच भारताला जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून ओळखलं जातं. पण तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की भारतात एक असं ठिकाण आहे जिथे भारत सरकारचे कोणतेही कायदे लागू होत नाहीत. हो, भारतामध्ये असलेलं किंबहुना भारताचाच एक भाग असलेलं Malana गाव. या गावातली लोक भारताच्याच Himachal Pradesh मध्ये राहूनही स्वतःला भारताचा भाग मानत नाहीत. या गावाबद्दल सांगायचं झालं तर चरस, गांजा, परंपरा अशा अनेक बाबी आहेत, अनेक रहस्य आहेत जे ऐकून सगळेजण नेहमीच चकित होतात. काय आहे या युनिक गावाची गोष्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. निसर्गाने भरभरून वरदान दिलेलं भारतातलं एक राज्य म्हणजे Himachal Pradesh. या राज्याला खऱ्या अर्थाने नैसर्गिक सौंदर्य लाभलंय. पर्यटकांना नेहमीच हे राज्य आकर्षित करत असतं. या राज्यामध्ये अनेक ठिकाणं, अनेक गोष्टी बघण्यासारख्या आहेत. पण या सगळ्यात पर्यटकांचं मुख्य आकर्षणाचं केंद्र आहे ते म्हणजे Himachal Pradesh आतील Malana हे गाव. हिमालयाच्या दुर्गम भागातील पायथ्याला असलेल्या Malana या छोट्या गावाची लिटिल ग्रीस अशी हटके ओळख संपूर्ण जगभर आहे. इथलं नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी जगभरातील पर्यटक या गावाच्या दिशेने येत असतात. इथलं नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी गावात नेहमीच विदेशी पर्यटकांची वर्दळ पाहायला मिळते. समुद्र सपाटीपासून 3000 फूट उंचीवर असलेल्या Malana या गावाबद्दल काही वर्षांपूर्वी खूप कमी लोकांना माहिती होती. पण आता हळूहळू या गावाबद्दल आणि इथल्या लोकांबद्दल जगभरात चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. या गावात साधारण 300 कुटुंब आहेत आणि गावाची लोकसंख्या साधारण 3000 इतकी आहे. या गावामध्ये कनाशी ही भाषा बोलली जाते. या कनाशी भाषेमध्ये संस्कृत आणि तिबेटन भाषेचा मिलाप आढळतो. या गावाला अतिशय प्राचीन इतिहास आहे. जमलू नावाच्या ऋषीची या गावात पूजा केली जाते, कारण पुरातन काळात याच ऋषींनी या गावाचे नियम बनवले असं सांगण्यात येतं. जमलू ऋषी आणि या गावाच्या दोन पुरातन कथा आहेत. असं म्हटलं जातं की जमदग्नी ऋषी म्हणजे जमलू हे भगवान विष्णूच्या 10 अवतारांपैकी एक परशुराम यांचे वडील आहेत. त्यांच्या कठोर तपस्येनंतर भगवान शंकर त्यांच्यासमोर प्रकट झाले. जमलू ऋषींनी निसर्गाच्या वरदानाने भरलेलं एक निर्जन स्थान मागितलं. भगवान शंकरांनी त्यांना Malana या गावात जाण्यास सांगितलं. आणखी एक कथा म्हणजे Himachal Pradesh च्या या भागात जमलू ऋषी त्यांच्या दोन भावांसोबत राहायचे. पुढे ते दोन्ही भाऊ हिमालयाच्या दुसऱ्या खोऱ्यात राहायला गेले. तेव्हा जमलू ऋषींनी इथेच राहून या गावात एक समुदाय तयार केला आणि त्यांच्यासाठी काही नियम तयार केले. म्हणूनच असं म्हणतात की जगातली पहिली लोकशाही Malana या गावात स्थापित झाली. थोडक्यात या गावात काही नियम बनवले गेले आणि पुढे हे नियम संसदीय पद्धतीत बदलले.
या Malana गावाची स्वतःची न्यायव्यवस्था आहे. हे गाव द्विसदनी संसदेद्वारे कामकाज करतं, ज्यामध्ये वरिष्ठ आणि कनिष्ठ सभागृह आहेत. इथे सगळ्या प्रकारचे निर्णय घेतले जातात. पण जर काही अडचण असेल तर अशा परिस्थितीत हे प्रकरण शेवटच्या टप्प्यावर जमलू देवतेकडे नेलं जातं. त्यांचा निर्णय खरा आणि अंतिम मानला जातो. जमलू देवता यांच्याकडे प्रकरण सोपवल्यानंतर अत्यंत विचित्र पद्धतीने निर्णय घेतला जातो. या गावामध्ये जर दोन गटांमध्ये वाद झाला तर दोन्ही बाजूकडून दोन बकरे घेतले जातात. या बकऱ्यांच्या पायामध्ये विषारी चारा टाकला जातो. ज्याचा बकरा आधी मरण पावेल तो गट दोषी असतो असं मानलं जातं आणि या निर्णयावर कोणीही शंका घेऊ शकत नाही. अशा अजब परंपरांसाठी हे गाव ओळखलं जातं. इथे आणखी सुद्धा एक अजब गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्ही इथल्या म्हणजेच या गावातल्या कोणत्याही वस्तूला किंवा व्यक्तीला हात लावू शकत नाही. इतकंच काय तर गावाच्या भिंतीला सुद्धा स्पर्श करायला इथे मनाई आहे. या गावातली लोक स्वतःला सिकंदरच्या फौजेतील सैनिकांचे वंशज मानतात आणि म्हणूनच ते इतरांना कनिष्ठ मानतात. त्यामुळेच त्यांना कोणीही स्पर्श करू शकत नाही. याच कारणामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटक या गावाला भेट देतात, पण ते गावात राहू शकत नाही. भेट द्यायला येणाऱ्या पर्यटकांना आपली राहण्याची व्यवस्था गावाबाहेर तंबू ठोकून करावी लागते. या गावात प्रवेश केला की गावातील लोकांच्या नजरा तुमच्यावरच असतात, कारण जर तुम्ही ते कशाला हात लावलात तर इथल्या कायद्यानुसार तुम्हाला 1000 ते 2500 रुपये दंड भरावा लागू शकतो. तशा पद्धतीचे बोर्ड जागोजागी गावात पाहायला सुद्धा मिळतात. या गावात अकबराशी संबंधित सुद्धा एक रंजक दंतकथा आहे. ती अशी की अकबर शासनाच्या काळात त्यांचे काही अधिकारी Malana गावात कर गोळा करण्यासाठी आले. तेव्हा इथल्या लोकांनी त्यांना जमलू ऋषींच्या मंदिराच्या खजिन्यातून एक सोन्याचा तुकडा दिला. तेव्हा अकबर खूप आजारी पडला. नंतर त्याने या गावातून घेतलेला सोन्याचा तुकडा अधिक सोनं आणि चांदी देऊन मलानाला परत पाठवला. जमलू ऋषी प्रसन्न झाले आणि अकबर बरा झाला. त्यानंतर त्यांनी Malana गावातून कोणताही कर वसूल केला नाही. दरवर्षी ही घटना Malana इथे फागली उत्सवात साजरी केली जाते. जमलू देवता मंदिराच्या आतून सोन्याच्या प्रतिमा बाहेर काढल्या जातात. यावेळी इथे जत्रा भरते. या गावाबद्दल आणखी एक गोष्ट म्हणजे हे गाव अंमली पदार्थ विकण्यासाठी जगप्रसिद्ध आहे. म्हणूनच या गावातल्या अंमली पदार्थांना वेस्टर्न कंट्रीजमध्ये Malana क्रीम या नावाने ओळखलं जातं. ही Malana क्रीम म्हणजे एक प्रकारची चरस असते. या चरसमध्ये उच्च गुणवत्तेचं नैसर्गिक तेल असल्याने ती सर्वोत्तम समजली जाते. ही चरस तुम्हाला जवळपास 8000 रुपये तोळा एवढी किंमत मोजून विकत घ्यावी लागते. जगप्रसिद्ध असणाऱ्या या Malana क्रीमची विदेशात मोठ्या प्रमाणात तस्करी होते. जगातल्या मोठमोठ्या शहरातल्या हॉटेल्सना या गावातले अंमली पदार्थ विकले जातात आणि त्या बदल्यात त्यांना खूप जास्त पैसे सुद्धा मिळतात. जगभरातील माफियांमध्ये Malana गावातील चरस आणि गांजा प्रसिद्ध आहे.
भारतामध्ये चरस आणि गांजाची शेती करण्यावर बंदी आहे. मात्र या दुर्गम भागातील भौगोलिक परिस्थितीमुळे इथे औषधांसाठी चरस आणि अफूची शेती केली जाते. तरी सध्या पोलीस आणि प्रशासनाकडून चरस आणि गांजाची लागवड रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कारवाई इथे सुरू आहे. परंतु कठीण भौगोलिक परिस्थितीमुळे ते थांबवणं फार कठीण आहे. Malana या गावात खूप विचित्र प्रथा, परंपरा, पद्धती आणि नियम आहेत. मग ते न्यायनिवाड्याबाबत असो, भारतीय संविधानाचे पालन न करण्याबाबत असो, कुठल्याही गोष्टीला स्पर्श करण्याबद्दल असो किंवा आणखी काही, पण या सर्व अजब गजब कारभारासाठी हे गाव ओळखलं जातं. असं भारतात असून सुद्धा भारतीय नसलेल्या गावी एकदा तरी जायलाच हवं, नाही का? अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.